शेतकरी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण ज्वारी पिकाच्या खत नियोजनाबद्दलच माहिती घेणार आहोत. बऱ्याच शेतकरी बंधूंची लागवड झालेली असेल, ज्वारी पिकाची पेरणी झालेली असेल, आटोपली असेल आणि बऱ्याच शेतकरी बंधूंची बाकी देखील असेल, परंतु दोघांना देखील खत नियोजन करणे ज्वारी पिकामध्ये फार महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बंधूंची झाली असेल तर त्यांनी 30 ते 35 दिवसानंतर कोणतं खत नियोजन करायला पाहिजे हे देखील आपण समजून घेणार आहोत, किंवा जे शेतकरी बंधू ज्वारी पिकाच्या लागवडीच्या प्लॅनिंगमध्ये असेल त्यांनी कोणतं खत नियोजन करायला पाहिजे याचा देखील आज माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, ज्यामध्ये आपण बघितलं तर ज्वारी पिकामध्ये जास्त आपल्याला खत नियोजनवर भर देण्याची गरज नाही. कमी खत नियोजनामध्ये येणारं हे ज्वारीचं पीक आहे आणि चांगलं उत्पादन देखील देणारं पीक आहे, त्यामुळे खत नियोजनामध्ये जास्त खर्च करण्याची गरज नाही. परंतु आपण सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी आपण पेरणी करतो त्यावेळी आपल्याला किती प्रमाण कोणतं खत घ्यायचं आहे, तर त्यामध्ये तुम्हाला 10 26 26 50 किलो प्लस युरिया जे आहे, नीम कोटेड युरिया तुम्हाला घ्यायचा आहे, तो 10 किलो प्रति एकर घ्यायचा आहे. दोघांना एकत्रित करून ज्वारी पिकामध्ये आपल्याला खत नियोजन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं खत नियोजन ज्यावेळी आपण पेरणी करतो त्यावेळी आपल्याला द्यायचं आहे. परंतु ज्यावेळी आपलं 30 ते 40 दिवसानंतरचं जे पीक होतं त्यावेळी आपण काय द्यायला पाहिजे, तर मी आधीच सांगितलं की ज्वारी पिकामध्ये जास्त खत नियोजन करण्याची गरज नाही. परंतु ज्वारी पिकाच्या चांगल्या वाढीसाठी आपण 20 किलो युरिया आपल्या पेरणीनंतर 30 ते 40 दिवसानंतर घेतला तर नक्कीच ज्वारी पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं वाढ देखील झालेली पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्या ज्वारी पिकाचं खत नियोजन आपल्याला करून घ्यायचं आहे. दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ज्वारी पिकाच्या नवनवीन माहितीसाठी आम्हाला Helping farmers यूट्यूब चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.